वसमत ते नांदेड मार्गावर कनेरगाव शिवारात दुचाकीच्या अपघातात दोन तरुणाचा मृत्यू. शनिवारी 7 तारखेला मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. वसमत ग्रामीण पोलिसांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत ते नांदेड मार्गावर कनेरगाव शिवारात एका दुचाकीचा अपघात झाल्याची माहिती वसमत ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे, उपनिरीक्षक मुपडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वंजे, अविनाश राठोड बोधीकर, विजयकुमार उपरे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता दुचाकीच्या समोरच्या भागाचा चुराडा झाल्याचे दिसून आले, तर दोन तरुण बाजूला गंभीर अवस्थेत पडलेले दिसून आले होते. दरम्यान पोलिसांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून दोघांनाही वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र दोघांचाही मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले. तर दुचाकी घसरल्यामुळे हा अपघात झाला असावा अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मृत व्यक्तीचे नाव करण केशव पोले आणि सचिन विजय राठोड असे दोघांचे नाव होते. मुख्य संपादक सानिका गायकवाड, DG Sahyadri.